महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची एक नवीन वोट बँक तयार झाली आहे. 40% मराठी मतं प्लस 25% मुस्लिम मतं आणि 10% दलित मतं भेटली तर 75% मतांसह ठाकरेंचे 21 पैकी 20 उमेदवार निवडून आले तर आश्चर्य मानू नका. फक्त कल्याण लोकसभेचं सांगता येत नाही, कारण तिथं मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाले. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा थेट सामना 13 मतदारसंघात होतोय. या 13 पैकी फक्त एक जागा शिंदे गट तर 12 जागा ठाकरेंची शिवसेना जिंकू शकते. एक पंतप्रधान उर्फ विश्वगुरू, एक गृहमंत्री, एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, 200 आमदार, एक मराठी हृदय सम्राट, ED, CBI, income tax, निवडणूक आयोग इतकं सर्व पाठीशी असताना फक्त उद्धव ठाकरे बॉस आहेत.
ही निवडणूक सेमीफायनल आहे, मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे, आणि विधानसभेची निवडणूक ही फायनल आहे. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी घवघवीत यश मिळवलं तर शिंदेना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, शिंदे आपल्या ठाण्यापुरते मर्यादित होतील. म्हणूनच आज आपण तपासणार आहोत ठाकरे विरुद्ध शिंदे या ज्या लढती महाराष्ट्रामध्ये होणार आहेत त्यामध्ये कोण वरचढ ठरतंय, कुणाला ॲडव्हान्टेज आहे. माझा निष्कर्ष आहे की या 13 जागांवरच्या ज्या लढती होत आहेत त्यामध्ये एकनाथ शिंदेंपेक्षा उद्धव ठाकरे पुढे आहेत. अगदी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष हा उद्धव ठाकरेंचा शिवसेना ठरणार आहे. 2 नंबरचा पक्ष शरद पवारांचा राष्ट्रवादी Congress पक्ष ठरणार की Congress पक्ष ठरणार हे अजून निश्चित व्हायचं आहे, ते मतदानामधून दिसेल. 3 ठिकाणी मुंबईमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्या ताकदीचा कस लागणार आहे. आणि माझा जो अंदाज आहे आणि जे ग्राउंडवरून रिपोर्ट्स येत आहेत, वेगवेगळ्या वार्ताहरांशी बोलल्यावर जे समजतंय त्यावरून मी हे सांगतो की मुंबईतली ही जी लढत आहे ठाकरे विरुद्ध शिंदे 3 ठिकाणी, ही 100% उद्धव ठाकरे जिंकतायत. याचं कारण 2 ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय होणार हे जवळजवळ निश्चित आहे. ही 2 ठिकाणं आहे, एक दक्षिण मुंबई, मी सुरुवातीपासून सांगतोय हे विसरू नका, आणि दुसरं म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई. आणि तिसरी लढत जी शिंदे गटाची एकमेव आशा आहे मुंबईतली, राहुल शेवाळे निवडून आले तर शिंदेना हायसं वाटेल, पण राहुल शेवाळेंचा पराभव जर अनिल देसाई करू शकले तर शिंदेंचं नाक कापलं जाईल हे लक्षात घ्या. 3 पैकी 0 जागा जर शिंदेना मिळाल्या तर मुंबईत त्यांचं काहीही नाही आहे. मुंबईत पहिल्यापासून त्यांचं नाहीच आहे. जे आहेत ते उधार घेतलेले लोक, गद्दारी केलेले लोक, खोक्यांच्या राजकारणात अडकलेले लोक, असे लोक आहेत. 3 पैकी 2 जागा उद्धव ठाकरे जिंकणार हे नक्की आहे. तिसरी जागाही उद्धव ठाकरेंनी जिंकली तर शिंदे हे मुंबईमध्ये नेस्तनाबूत होतील हे लक्षात ठेवा.
मुंबईनंतर ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये मतदान कमी झालेलं असलं तरी श्रीकांत शिंदे जिंकतील अशी अपेक्षा आहे. म्हणजे इथे शिंदेना एक जागा निश्चितपणे मिळणार आहे. कल्याणमध्ये चांगली लढत उद्धव ठाकरेंची शिवसेना देऊ शकत होती, पण वैशाली दरेकर यांना उमेदवारी देऊन उद्धव ठाकरेंनी एक कमजोर उमेदवार दिला असं विश्लेषकांचं म्हणणं आहे आणि ज्यामध्ये तथ्य आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदेना ही लढत सोपी झाली. जर कमी मतदान झालं नसतं तर श्रीकांत शिंदेनी मोठं मताधिक्य घेतलं असतं. 4 लाखाहून अधिक मतांनी मी निवडून येणार आहे असं ते सांगत होते, पण आता इथे कमी मतदान झाल्यामुळे एवढं मताधिक्य काही मिळणार नाहीत. पण इथे कल्याणला श्रीकांत शिंदे जिंकतील याविषयी काही शंका नाही आहे. ठाण्यामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. ठाणे हा ओरिजिनल बालेकिल्ला आहे शिंदेंचा. राजन विचारे यांनी मोठी फाईट दिलेली आहे, इथे मोठा संघर्ष केलेला आहे आणि इथल्या बहुसंख्य मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये एक तर भाजपचे आमदार आहेत किंवा शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, तरीसुद्धा राजन विचारे यांनी मूळ शिवसैनिकांना आणि शिवसेनेच्या समर्थकांना भावनिक आवाहन करून बाळासाहेब ठाकरेंची, दिघेंची, आनंद दिघेंची आठवण देऊन आपला प्रचार जोरात केलेला आहे. इथे जर एकनाथ शिंदेचे उमेदवार असलेले नरेश म्हस्के जिंकू शकले नाहीत तर शिंदेंचा हा बालेकिल्ला उद्ध्वस्त होईल, शिंदेंचं वस्त्रहरण होईल, शिंदेंची लाज जाईल, लक्षात घ्या. ठाण्यातल्या 2 मतदारसंघांपैकी दोन्ही शिंदेंनी जिंकणं आवश्यक आहे. एक जरी गेला तरी शिंदेंची फार नाचक्की होईल. विदर्भामध्ये 2 जागी शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढाई आहे. एक बुलढाणा, बुलढाण्यामध्ये तिहेरी शर्यत आहे. बुलढाण्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रताप जाधव आहेत, जे 14 आणि 19ला आणि 2009ला सुद्धा खासदार होते. त्यांच्या विरुद्ध नाराजी आहे, मोठ्या प्रमाणावर अँटी इन्कम्बन्सी आहे. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत इथे नरेंद्र खेडेकर आणि शेतकरी संघटनेचे तरुण नेते रवी तुपकर सुद्धा इथे उभे आहेत. खरं तर रवी तुपकर यांनी उभं राहू नये इथे म्हणून उद्धव ठाकरेंच्या आसपासच्या लोकांनी प्रयत्न केले अशी माझी बातमी आहे. रवी तुपकर हे खंदे कार्यकर्ते आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, पण त्यांनी विधानसभेची निवडणूक शिवसेनेच्या तिकिटावर लढवावी असं अनेकांचं मत होतं. आता रवी तुपकर कुणाची मतं खातात यावर इथला मतदारसंघ ठरेल. प्रताप जाधव यांची मतं जर त्यांनी खाल्ली तर उद्धव ठाकरेंना फायदा होईल आणि विरोधकांची म्हणजे उद्धव ठाकरेंची मतं खाल्ली तर शिंदेच्या शिवसेनेला फायदा होईल. मात्र एक गोष्ट सांगतो, बुलढाणा हा मतदारसंघ अनेक वर्ष शिवसेनेबरोबर आहे, म्हणजे अविभक्त शिवसेनेबरोबर आहे. इथे 100% नरेंद्र खेडेकर यांचं पारडं जड आहे. इथून शिंदेचा उमेदवार निवडून येणं मला कठीण दिसतंय. विदर्भातली दुसरी जागा आहे ती यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये शिंदेच्या जयश्री पाटील आणि उद्धव ठाकरेंचे संजय देशमुख अशी लढत आहे. जयश्री पाटील यांना ऐनवेळी उमेदवारी देण्यात आली. त्या बाहेरच्या आहेत, त्यांचं माहेर इथलं आहे. पण हिंगोलीहून जेव्हा शिंदेचे खासदार, माजी खासदार आता हेमंत पाटील यांना भाजपने विरोध केला आणि त्यांचं तिकीट कापलं, तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी शिंदेनी जयश्री पाटील, हेमंत पाटील यांच्या पत्नी, यांना यवतमाळ वाशिमहून तिकीट दिलं. संजय देशमुख हे इथले अनुभवी राजकारणी आहेत, त्यामुळे इथे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं पारडं जड आहे. म्हणजे विदर्भातून ज्या 2 जागा उद्धव ठाकरेंना मिळू शकतात त्यापैकी एक आहे बुलढाणा आणि दुसरी आहे यवतमाळ वाशिम. आता मराठवाड्यात जाऊया. मराठवाड्यात गंमत सांगतो तुम्हाला. मराठवाड्यात उद्धव ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्या दोनच मतदारसंघात लढती आहेत, एक हिंगोली आणि दुसरा औरंगाबाद. पण मराठवाड्यातून सगळ्यात जास्त जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळणार आहेत. एकूण अंदाज जे वेगवेगळ्या वृत्तपत्रांनी किंवा पोलस्टर्सनी व्यक्त केले आहेत त्यानुसार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुंबईपेक्षा जास्त जागा मराठवाड्यात मिळतील, त्या 3 ते 4 जागा असतील, हे लक्षात घ्या. आधी आपण ठाकरे विरुद्ध शिंदे या ज्या लढती आहेत त्यांच्याकडे येऊया. ठाकरे विरुद्ध शिंदे ही लढत आहे पहिली हिंगोलीमध्ये. हिंगोलीमध्ये उद्धव ठाकरेंनी यावेळेला खंदे शिवसैनिक असलेल्या नागेश पाटील अष्टेकर यांना उमेदवारी दिली. ते स्थानिक शिवसैनिकांमध्ये लोकप्रिय आहेत. इथे वंचितचा उमेदवार आहे आणि अशी शक्यता आहे की तो महाविकास आघाडीची मतं खाण्यापेक्षा महायुतीची मतं खाईल, म्हणजे शिंदेची मतं खाईल, त्यामुळे शिंदेना नुकसान होईल. इथे 100% हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचं पारडं जड आहे. उद्धव ठाकरेंना ही जागा मिळेल अशी अपेक्षा आहे. दुसरी जागा आहे औरंगाबादची, जिथला निकाल आपण आज सांगू शकत नाही, परंतु 4 जागा जर उद्धव ठाकरेंना मिळाल्या तर त्यापैकी एक ही जागा असेल. औरंगाबादमध्ये उद्धव ठाकरेंचे चंद्रकांत खैरे, एकनाथ शिंदेचे संदीपान भुमरे जे आता मंत्रिमंडळात मंत्री आहेत, त्यानंतर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन पाटील. गेल्या वेळेला 2019ला या हर्षवर्धन पाटलांनी अपक्ष उभे राहून 2 लाखावर मतं घेतली होती.
आणि इम्तियाज जलील MIMचे निवडून आले होते. हर्षवर्धन पाटलांनी हिंदू मतांमध्ये, हिंदुत्ववादी मतांमध्ये असं म्हणावं तर विभाजन केल्यामुळे इम्तियाज जलील निवडून आले होते. यावेळेला हिंदुत्ववादी मतांमध्ये त्रिभाजन होणार आहे, 3 तुकडे पडणार आहेत. काही मतं संदीपान भुमरेंना जातील, काही मतं चंद्रकांत खैरेंना जातील आणि हर्षवर्धन पाटील गेल्या वेळेप्रमाणे जर त्यांनी 2 लाख वगैरे मतं घेतली तर मोठा गोंधळ उडून जाईल. याचा फायदा अर्थातच इम्तियाज जलील यांना होऊ शकतो. इम्तियाज जलील यांची इमेज चांगली आहे आणि इथे वंचितने अफसर खान नावाचे आपले उमेदवार उभे केलेत मुस्लिम मतं खाण्यासाठी. मतं खाणं हाच वंचितचा एकूण उद्योग झालेला दिसतोय. अफसर खान इम्तियाज जलील यांचं किती नुकसान करतात यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. कोण किती मतं खातं आणि कुणाची खातं यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. ही जर जागा चंद्रकांत खैरेंनी इम्तियाज जलील यांच्याकडून परत मिळवली तर ती त्यांची मोठी कामगिरी राहील. म्हणूनच मी म्हटलं 4 जागा जर उद्धव ठाकरेंना मराठवाड्यात मिळाल्या त्यापैकी एक ही असेल, म्हणजे एक हिंगोली, एक औरंगाबाद आणि 2 जागा जिथे एकनाथ शिंदेचे उमेदवार त्यांचे प्रतिस्पर्धी नाही आहेत, पण ज्या जागा निश्चितपणे उद्धव ठाकरेंना मिळतील असं बोललं जाते त्या जागा आहेत धाराशिव आणि परभणी. मराठवाडा शिवसेनेचा गड होता अनेक वर्ष, पण यावेळेला शिवसेनेला जी मतं पडणार आहेत ती वेगळी आहेत. ती फक्त हिंदुत्वाची मतं नाही आहेत. मराठी माणूस, मुसलमान आणि दलित या तिघांची मतं पहिल्यांदाच एक नवं रसायन घेऊन शिवसेना उभी राहिली आहे. ही वेगळी शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या काळातल्या शिवसेनेची तिची तुलना करता येणार नाही. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेला हा नवा चेहरा दिलेला आहे आणि तो मराठवाडा मान्य करतोय असं दिसतंय. उत्तर महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, पुढे मराठवाड्यातून जाऊया. नाशिकला हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी लढत आहे. हेमंत गोडसे अर्थातच शेवटच्या क्षणी उमेदवारी मिळालेले एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत. शेवटी उमेदवारी मिळाल्यामुळे प्रचारात ते मागे पडलेले आहेत आणि मतदानातून असं दिसतंय की ग्रामीण भागात राजाभाऊ वाजे यांचं प्राबल्य होतं, त्यांना मोठ्या प्रमाणावर म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, मशालीला मोठ्या प्रमाणावर मतं पडलेली आहेत. या मतदारसंघाचा निकाल काय लागेल हे आपल्याला माहीत नाही, पण शिंदेंनी हट्ट करून घेतलेली जागा आहे. इथे छगन भुजबळ यांनी लढावं अशी अमित शहांची इच्छा होती, पण कंटाळून भुजबळांनी रिंगणातून माघार घेतली आणि हेमंत गोडसे पुन्हा एकदा आले. हेमंत गोडसे तिथे आल्यामुळे ओबीसी मतं राजाभाऊ वाजेंना जातात का हे बघावं लागेल. तसं झालं तर राजाभाऊ वाजे सुद्धा निवडून येऊ शकतात. शिर्डी मतदारसंघात मात्र एकनाथ शिंदेंचे सदाशिव लोखंडे हे उमेदवार आहेत आणि उद्धव ठाकरेंचे भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार आहेत. सदाशिव लोखंडे यांच्या विरुद्ध प्रचंड नाराजी आहे. गेली 5 वर्ष त्यांनी मतदारसंघांकडे बघितलं नाही, लोकसंपर्क ठेवला नाही असे त्यांच्यावर आरोप होत आहेत. त्यामुळे त्यांचा पराभव निश्चित मानला जातोय. ही जागा भाऊसाहेब वाकचौरेंच्या रूपाने उद्धव ठाकरेंनाच मिळेल असं दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 2 लढती आहेत शिंदे विरुद्ध ठाकरे. त्यामध्ये पहिली लढत आहे मावळची, श्रीरंग बारणे विरुद्ध संजोत वाघेरे पाटील. संजोत वाघेरे पाटील हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत. श्रीरंग बारणे हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. श्रीरंग बारणे यांचं पारडं जड होतं, पण अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी मला सहकार्य केलं नाही असं त्यांनी मतदानानंतर जाहीरपणे म्हटलं. याचा अर्थ ते नाराज आहेत, आपल्याला पुरेशी मतं पडली नाही आहेत अशी भीती त्यांना वाटते. त्यामुळे कदाचित संजोग वाघेरे पाटील यांचं पारडं जड झालेलं असण्याची शक्यता आहे. ही जागा जर शिंदेच्या हातातून गेली तर शिंदेचा फारच अपमान होईल भाजपकडून. तुमची काही ताकदच नाही असं भाजपवाले त्यांना जाहीरपणे सुद्धा सांगू शकतात. याचं कारण मावळची जागा हा आमचा किल्ला आहे, आमचा गड आहे असं शिंदेचे लोक सांगत होते आणि तो गड जर त्यांना जपता आला नाही तर फारच त्यांची नाचक्की होऊ शकते. हातकणंगलेला एकनाथ शिंदेचे धैर्यशील माने, उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे सत्यजित पाटील आणि राजू शेट्टी अशी तिहेरी लढत आहे. ही जागा राजू शेट्टींना द्यावी असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं, पण ऐनवेळी राजू शेट्टींनी मशालीवर लढण्यास नकार दिला. मी शेतकरी संघटना म्हणूनच लढेन असा आग्रह धरला. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटलांना उमेदवारी दिली. इथे तिहेरी लढत आहे. इथे या तिहेरी लढतीचा फायदा राजू शेट्टींना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा फायदा जर असा झाला नाही, कारण दोन शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये त्यांच्या समर्थकांची मतं विभागली जातील आणि राजू शेट्टींना फायदा होऊ शकतो. पण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराकडे Congress आणि राष्ट्रवादीची मतं जर आली, तशी मतं फिरली तर मात्र त्यांचाही फायदा, सत्यजित पाटील यांचा फायदा होऊ शकतो आणि उद्धव ठाकरेंना ही एकमेव जागा मिळू शकते पश्चिम महाराष्ट्रात, अशी परिस्थिती आहे. एकूण जर आपण बघितलं सगळं, गोळाबेरीज जर मांडली या सगळ्या 13 जागांची, तर तुमच्या लक्षात येईल की 3 पैकी 2 जागा मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना मिळत आहेत. ठाण्यातली एक जागा अजून काही निश्चित नाही आहे.
अटीतटीची लढत आहे, जी ठाण्याची जागा आहे मतदारसंघातली, म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या 2 पैकी 1 जागा उद्धव ठाकरेंना, 1 जागा एकनाथ शिंदेना जाण्याची शक्यता आहे. जरी दोन्ही जागा एकनाथ शिंदेना दिल्या तरीसुद्धा त्यांच्या उमेदवारांची संख्या, निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या 3 होईल मुंबई आणि ठाणे मिळून. त्यानंतर विदर्भात एकही जागा एकनाथ शिंदेना मिळण्याची शक्यता नाही. रामटेक त्यांना मिळू शकतो असं म्हटलं जातं, पण तिथे उद्धव ठाकरेंचा उमेदवार नाही, तिथे Congress चा उमेदवार आहे. मराठवाड्यात सुद्धा एकही जागा एकनाथ शिंदेना मिळण्याची शक्यता नाही. उत्तर महाराष्ट्र नाशिक आम्हाला मिळेल असं एकनाथ शिंदे म्हणतायत, त्यांनी जोर लावलेला आहे. हेमंत गोडसेंना शेवटी त्यांनी सगळी मदत केलेली आहे, परंतु उशिरा उमेदवारी दिल्यामुळे जर हेमंत गोडसेंचं नुकसान झालं तर त्याला जबाबदार भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच असतील. शिर्डीला एकनाथ शिंदे काही करू शकत नाही, ती जागा जाणार हे सर्वजण उघडपणे बोलतायत. म्हणजे सदाशिव लोखंडेंचे कार्यकर्ते सुद्धा हे मान्य करतात की आमच्या उमेदवाराचं जे काम आहे हे लोकांना अजिबात आवडलेलं नाही आहे, त्यामुळे यावेळी कठीण परिस्थिती आहे. तुम्ही जर बघितलं या 13 जागांमध्ये 3 किंवा 4 जागा, फार फार तर 3 जागा धरा तुम्ही, या एकनाथ शिंदेच्या पारड्यात पडू शकतात. म्हणजे 9 ते 10 जागा उद्धव ठाकरेंकडे येऊ शकतात. लक्षात घ्या, ही लढाई उद्धव ठाकरेंनी जिंकलेली आहे हे मी मतदानापूर्वी सांगतोय. नंतर मला सांगू नका की तुम्ही हे सांगितलंच नव्हतं. मी सांगून टाकतोय तुम्हाला, 13 जागांपैकी जिथे उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांची सरळ लढत आहे, यातल्या बहुसंख्य जागा 9 ते 10 जागा या उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर असं म्हणायचं असेल खरी शिवसेना कोणती हे यावरून ठरणार आहे तर तुम्ही म्हणू शकता. मी असं म्हणणार नाही, कारण मला हे माहिती आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. मतपेटीतून फक्त शिक्कामोर्तब होईल आणि विधानसभेला यापेक्षा मोठं शिक्कामोर्तब होऊ शकतंय, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी मतपेढी आहे, आपली जी वोट बँक आहे, यामध्ये उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीत भर टाकलेली आहे. कारण भाजपपासून वेगळं झाल्यामुळे जी मुस्लिम आणि दलितांची मतं त्यांच्याकडे येत आहेत किंवा सामाजिक राजकीय परिस्थितीमुळे येत आहेत असं म्हणा फार तर, त्यामुळे त्यांच्या मतपेढीमुळे हिंदुत्वाची जी मतं होती त्यांच्याबरोबर, भाजपची मतं आणि त्यांची मिळून हिंदुत्वाचीच मतं होती, त्या पलीकडे अमराठी माणसाची मतं त्यांना मिळत नव्हती, मुसलमानांची मिळत नव्हती, दलितांची मिळत नव्हती, आदिवासींची फारशी मतं मिळत नव्हती. ती आता मतं मिळण्याची शक्यता Congress आणि राष्ट्रवादी बरोबर आल्यामुळे झालेली आहे. ही मुसलमानांची मतं Congress ला पूर्वी मिळत होती, यापैकी दलितांची मतं वंचितला मिळत होती, ती सुद्धा यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची या निवडणुकीत एक वेगळी मतपेढी तयार झालेली, ही काय अनंत काळ त्यांच्याबरोबर राहणार नाही.
या मुसलमानांना आणि या दलितांना, जे नवे मतदार आहेत उद्धव ठाकरेंचे, त्यांना खात्री द्यावी लागेल की आमचा पक्ष तुमच्या पाठीशी उभा राहील. ती जर खात्री त्यांना मिळाली तर विधानसभेच्या निवडणुकीतही ही मतं उद्धव ठाकरेंना पडू शकतात आणि भाजप आणि महायुतीचा पराभव व्हायला ही मतं फारच प्रभावी ठरू शकतात, हे लक्षात घ्या.
विजयकुमार चव्हाण म्हणतात, उद्धव ठाकरे आणि मिंदे यांची लढाई कधीच नव्हती. मिंदे फक्त एक प्यादा आहेत. उद्धव ठाकरे यांची खरी लढाई तर मोदी शाह यांच्याशी आहे आणि याचा निकाल 4 जूनला लागेल. मिंदे हा एखाद्या गणपती मंडळाचा अध्यक्ष शोभतो, त्याच्या पलीकडे काही नाही.